Daund तालुक्यातील PIMPALGAONत डीजे बंदीच्या समर्थनार्थ जे पत्र यवत पोलिसांना दिले त्यातील महत्त्वाच्या मागण्या अशा: डीजे व डीजे सदृश उपकरणांचा अनधिकृत बेकायदेशीर वापर त्वरित बंद करून कायदेशीर कारवाई करावी. ग्रामस्थ अर्जदारांची लिखित एनओसी मिळाल्याशिवाय डीजे साऊंड सिस्टम किंवा तत्सम वाद्यांना कोणतीही पोलीस परवानगी देऊ नये. डीजेच्या आवाजामुळे एखाद्या नागरिकाला शारीरिक त्रास, वैद्यकीय समस्या किंवा आरोग्य बिघडल्यास झालेल्या खर्चाची संपूर्ण जबाबदारी ही परवानगी देणारे, परवानगी घेणारे, शिफारस करणारे आणि कार्यक्रम आयोजक यांची राहील. यांच्याकडून तात्काळ वैद्यकीय खर्च वसूल करण्यात यावा. ध्वनी प्रदूषणामुळे मालमत्तेचं नुकसान झाल्यास नुकसान भरपाई आकारावी आणि एखाद्या व्यक्तीचा मृत्यूसारखी गंभीर घटना घडल्यास संबंधितांवर I P C तीनशे चार नुसार सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. ध्वनी प्रदूषणाच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या नागरिकांना जर धमकी, मारहाण किंवा कोणती कायदेशीर प्र- बेकायदेशीर प्रकार झाला तर नागरिक तक्रार करत नसले तरी स्वतःहून सुओमोटो कारवाई करावी. या प्रकरणातील तक्रारदारांचे अर्ज, दूरध्वनी क्रमांक व संपूर्ण पत्रव्यवहार गोपनीय ठेवावा. अशा प्रकारची मागणी करणारे हजारो लोकांच्या सह्या असलेलं निवेदन पोलिसांना दिले आहे. महाराष्ट्रातील इतर गावांपुढे हा आदर्श आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.